स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, 17 सप्टेंबर रोजी आहे अनंत चतुर्दशी आणि गणेश विसर्जन सुद्धा एकाच दिवशी असते. तर अनंत चतुर्दशीचा व्रत आपल्याला कसा करायचा आहे, पूजा कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, चतुर्दशी तिथी या वर्षी 16 सप्टेंबर रोजी म्हणजे उद्या 2024 रोजी दुपारी 3 वाजून 10 मिनिटांपासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 17 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 44 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळेच उदय तिथीनुसार आपल्याला 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशीचा व्रत करायचा आहे आणि या दिवशीच आपल्याला अनंत चतुर्दशी जी आहे ते साजरी करायची आहे. तर या वर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी रवियोग तयार होणार असून भद्राची सावलीही राहील. पंचांगानुसार सकाळी 6 वाजून 7 मिनिटां ते दुपारी 1 वाजून 53 मिनिटांपर्यंत रवियोग तयार होईल आणि रवियोगात धार्मिक कार्य शुभ मानले जातात. त्याच वेळेस भद्रकाळ देखील सकाळी 11 वाजून 44 मिनिटां ते रात्री 9 वाजून 55 मिनिटांपर्यंत असेल. अशा प्रकारे या दिवशी आपल्याला व्रत सुद्धा करायचं आहे आणि पूजा सुद्धा करायची आहे. तर बघा, अनंत या शब्दातच याचा अर्थ आहे. अनंत म्हणजे खूप सारं, न संपणारं असं आहे. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गणपती विसर्जन हा उत्सव सुद्धा साजरा केला जातो. बऱ्याच ठिकाणी विसर्जन सुद्धा झालेलं आहे, पण ज्यांचे राहिले आहे गणपती त्यांचे विसर्जन या दिवशी 10व्या दिवशी करत असतात. 10 दिवस आनंदासोबत राहिलेल्या गणरायाला मनासह योग्य उत्तर पूजा करून विधिवत नदी सरोवर यात विसर्जन केले जातं. पुढच्या वर्षी परत येऊन असाच आनंद आमच्या आयुष्यात निर्माण करावा, आमच्यावर कृपा करून आमच्या विघ्नांचा नाश करा अशी प्रार्थना केली जाते. बरोबर आता भगवान विष्णूंची कृपा मिळवून देणाऱ्या अनंत चतुर्दशीला अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं, कारण या पवित्र तिथीला भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची विशेष पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीचा पवित्र सण दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षात चतुर्दशीला साजरा केला जातो. यावर्षी अनंत चतुर्दशी हे 16 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 10 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 17 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजून 44 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदय तिथीनुसार 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी जे आहे ते साजरी केली जाणार आहे. हा पवित्र सण अनंत चौदस म्हणून सुद्धा ओळखला जातो. चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या उपासनेने 14 गाठी असलेल्या अनंत सूत्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की 14 गाठी असलेला हा पवित्र धागा भगवान विष्णूंनी बनवलेल्या 14 लोकांचे प्रतीक आहे, जो हातामध्ये प्रसादाच्या रूपात बांधल्याने जीवनात कोणत्याही प्रकारची भीती किंवा अडथळा येत नाही. भगवान विष्णू आपल्या भक्तांचे प्रत्येक प्रकारे रक्षण करतात.
या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेल्या भगवान विष्णूंचे 1001 तुळशी पत्र वाहून पूजन केलं जातं. तुळशीसारखे पवित्र भक्ती आमच्यात निर्माण होऊ द्या, आम्हीही तुला प्रिय असू द्या आणि तुझ्या चरणात हृदयात आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे. मन शांती मिळवून देण्याचे हे सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचे व्रत आहे. आपल्याला या दिवशी व्रत करायचं आहे. यामध्ये माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा आपल्याला करायची आहे. या व्रतामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे एक धागा असतो, तो या पूजेमध्ये ठेवायचा असतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, ब्रह्ममुहूर्तावर ते उठून तुम्हाला नित्यकर्म स्नान वगैरे आटपवायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजा बाहेरचा जो परिसर आहे तो स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर उमरठा पूजन करायचं आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ करून उमरठ्याला हळदीचे लेपन करायचे आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला सत्यनारायण सुद्धा करायचं आहे. संध्याकाळी सत्यनारायण झाल्यानंतर आपल्याला अतिशय प्रभावी पूजा सुद्धा करायची आहे. फक्त या दिवशी ही पूजा करतात. वर्षभरामध्ये एकच दिवस असतो ही पूजा केली जाते. सत्यनारायण झाल्यानंतर बाजूला विष्णू आणि माता लक्ष्मी असलेला फोटो जो आपण लक्ष्मी पूजनाच्या वेळेस घेत असतो तो आपल्याला घ्यायचा आहे आणि हा फोटो सर्वांच्या घरात असेल त्यासमोर तुम्हाला अनंताचा धागा ठेवायचा आहे. हा धागा तुम्ही केंद्रातनं जर अनंत किंवा अनंती आणले ते तुम्हाला ठेवायचे आहे. जर नाही आणला असेल तर तुम्हाला एक लाल धागा घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला फोटो समोर ठेवायचा आहे. त्या धाग्याला अतिशय महत्त्व आहे. अनंत म्हणजे काय तर ज्यांचा अंत नाही, हे मध्ये अनंत प्रकारचे अवगुण आहे, तो नाश होऊन आपल्याला सुख समृद्धी आयु आरोग्य प्राप्त व्हावं म्हणून हा जो अनंताचा धागा आहे तो आपल्या हातात बांधायचा असतो. अनंत हे पुरुषांनी उजव्या हातात बांधायचं आहे आणि अनंती जी असते ते महिलांनी डाव्या हातात बांधायचे आहे. तसेच बांधताना हा मंत्र सुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. मंत्र तुम्हाला स्क्रीनवर ते दिसत असेल, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि जो मागच्या वर्षीचा जो धागा असेल बांधलेला असेल अनंत किंवा अनंती तर तो तुम्हाला सोडायचा आहे आणि हा नवीन धागा तुम्हाला बांधायचा आहे. सोडताना सुद्धा तुम्हाला स्क्रीनवरती हा मंत्र दिसत असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे. म्हणजे काय तर जो जुना आहे मागच्या वर्षाचा आहे तो तुम्हाला सोडताना सुद्धा एक मंत्र म्हणायचा आहे आणि नवीन बांधताना सुद्धा तुम्हाला हा एक मंत्र म्हणायचा आहे. तसेच या दिवशी भगवान श्री विष्णूंचे 1001 नावं घेऊन तुळशीपत्र वाहिले जातात. तर आपल्याला एक दिवस आधी तुळशीपत्र तोडून घ्यायचे आहे. भगवान विष्णूंच्या 1001 नावांनी हे अर्पण करायचे आहे. आता विष्णू सहस्रनाम हा ग्रंथ सगळ्यांकडे असेल, यात विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली आहे. विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. त्यानंतर विष्णू सहस्रनामावलीमध्ये एक एक नाव विष्णूंचे घेत एक एक तुळशीपत्र आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. जर तुमच्याकडे एकही तुळशीपत्र असेल तरी सुद्धा तुम्हाला सर्व नामावली पठण झाल्यानंतर तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. तसेच पूर्ण पंचोपचारे पूजा करायची आहे. एखादं फळ किंवा जो काही गोडाचा नैवेद्य असं बनवला असेल तो तुम्हाला दाखवायचा आहे. आता हे झाल्यानंतर जो आपण अनंतचा धागा ठेवला आहे तो सर्वांनी घरातल्यांनी हातात घालायचा आहे.
तर या पद्धतीने आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. तुम्ही विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्र तसेच विष्णू सहस्रनामावलीचे पठण आवर्जून या दिवशी करायचे आहे. असं म्हटलं जातं की विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करण्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात. या व्रताचा उल्लेख हा पुराणातही आहे. जेव्हा पांडव जुगारात आपले सर्व राज्य हरून वनामध्ये कष्ट करत होते तेव्हा त्यांना भगवान श्रीकृष्णांनी अनंत व्रत करण्याचा सल्ला दिला होता. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला म्हटले की जर त्याने विधिपूर्वक अनंत देवांचं व्रत केलं तर त्यांच्यावर ते सारे संकट जे आहे ते दूर होतील आणि गेलेलं राज्यही त्यांना परत मिळेल. तर अशा प्रकारे बुडून गेलेली प्रॉपर्टी सुद्धा परत मिळू शकते. ह्या व्रताचे खूप महत्त्व आहे. हे अनंत सूत्र सर्व प्रकारच्या वाईट शक्तीपासून आणि शत्रूंपासून रक्षण करणारे आहे. हे अनंती आणि अनंत जे आहे ते आपण त्याच दिवशी आपल्या हातात घालायचे आहे किंवा मग पौर्णिमा जोपर्यंत असते तोपर्यंत आपण हे हातावर बांधू शकतात. तोपर्यंत आपल्याला हे हातावर ते बांधून घ्यायचे आहे, कारण पितृपक्षामध्ये हा धागा जो आहे तो आपल्याला बांधता येत नाही. जर तुम्ही अनंतचा धागा चतुर्दशीला, अनंत चतुर्दशीला बांधला नाही तर पितृपक्षानंतर तुम्हाला शुभ दिवसाला बांधायचा आहे. पितृपक्षामध्ये तुम्हाला बांधायचं नाही. जर तुम्ही आणला असेल आणि वेळ झाली असेल बांधायला तर तो तुम्हाला तसाच ठेवून द्यायचा आहे आणि हा पंधरवाडा पितृपक्षाचा गेल्यानंतर तुम्ही कोणत्याही दिवशी तो तुमच्या हातावर ते बांधू शकतात. आणि जर तुम्ही आणला आणि पौर्णिमा आहे तोपर्यंत तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुमच्या हातावर ते बांधू शकतात. तसेच आपण गुरुचरित्रमध्ये वाचतो की यामध्ये 42व्या अध्यायामध्ये पूर्ण अनंत चतुर्दशी या व्रताबद्दल माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारे या व्रताचं अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला जमेल तसं तुम्हाला भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा उपासना या दिवशी नक्कीच करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.